तर नमस्कार नमस् नमस्कार मंडळी, अ, मी आपल्या सर्वांचं स्वागत करतोय, मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतोय सर्वांच्या लाडक्या कार्यक्रमात ज्याचं नाव आहे Sahaj Podcast. तर आज आपल्या सोबत आहेत ज्यांनी जवळजवळ दारू पिण्यामध्ये पीएचडी केली आहे असे आपले दारुडे म्हणजेच दामोदर रुपवत डेंगळे. तर अ, नमस्कार सर, मी स्वागत करतो आपलं अ, आमच्या Sahaj Podcast चला बसूया.
चला बसूया. अरे मी तर कधी पण तयार आहे. चला बसूया, चला बसूया, लगेच बसूया या.
अरे sir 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 उठा सर, बसा सर.
अरे अरे तेच म्हणतो मी, चला बसूया.
ते कार्यक्रमाचं नाव आहे सर. तुम्ही उठा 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 बसा सर. सर ते कार्यक्रमाचं नाव आहे चला बसूया.
अरे मग मी पण म्हणतोय कार्यक्रमाचंच नाव आहे चला बसूया. हा चला बसायचं का? मी आणलेलं आहे सोबत. हं?
सर इंटरव्ह्यू आमच्या कार्यक्रमाचं नाव आहे, म्हणजे इंटरव्ह्यूला चला बसूया आणि गप्पा म्हणजे बोलूया.
हा सर, हा बरं बोला. हा
अ, तर पाहिलं तुम्ही की यांनी किती चढवली आहे. अ, म्हणजे तुम्ही भरपूर अ, दारू पिता तर, म्हणजे तुम्ही भरपूर दारू पिता तर.
हा भरपूर दारू पितात. तुम्हाला काय घेणार आहे आमच्या मॅटर मध्ये? हा कशाला लोडबोड लोडबोड करताय तुम्ही आजकाल?
अहो सर, इंटरव्ह्यू त्याच बद्दल आहे, मग त्याच बद्दल मी प्रश्न विचारणार आहे.
अरे काय वाटोळं केलंय तुमचं त्या दारूना? काय सारखं सारखं तुम्ही तिला वाईट वाईट करून सांगता बोला.
सर इंटरव्ह्यू दारूबद्दल आहे म्हणून मला दारूबद्दलच प्रश्न विचारावे लागणार
बरं असं आहे का? बरं विचारा, तुम्हाला काय विचारायचं बरं ना, एकदम असे भारी भारी प्रश्न विचारा जेणेकरून आहे ना गल्लीमध्ये माझी इज्जत वाढली जाईल. ए याच मुळे हा ते ते इंच फिंचू खिंचू मुळे.
इंटरव्ह्यू मुळे.
हा हा
बरं हा, तुम्ही दारू प्यायला कधीपासून सुरुवात केली?
तसं पाहायला गेलं तर बघा, कॉलेजमध्ये असल्यापासून मी दारू पितो बघा.
हम्म.
पण आहे ना खरी माझी रोजची दारू प्यायची सवय सुरू झाली त्या पप्याच्या जन्मापासून.
हा, पप्या कोण?
पप्या, अरे गिरजाबाईचं पप्या.
गिरिजाबाई कोण?
अरे गिरजाबाईचं पोरगा पप्या म्हणजे पप्याची मम्मी गिरजाबाई.
अहो अहो पण मला दोघंही माहित नाहीये, मग काय कोण कसं कळेल?
अरे पप्या म्हणजे दाम्याचा पोरगा.
आता दाम्या कोण आहे?
अरे दाम्या म्हणजे मी.
आता हा मी कोण आहे?
अरे दामोदर शेंडे.
हा हा हा
हा हा
हा ठीक आहे. अहो मग सरळ सरळ सांगा ना, तुमची बायको गिरजाबाई आणि तुमचा मुलगा हा पप्या.
अरे बघा, गिरजाबाई माझी बायको आहे बर का, पण पप्या माझा पोरगा आहे का गिरजाबाईचा पोरगा आहे?
हा. काय
कारण नसताना मला कमरेत लात घालून घराच्या बाहेर हाकून दिला तिने.
म्हणजे आता पण तुम्ही घरातून हाकलून दिलेले आहात तर?
हा.
तुम्ही तुम्ही दारू कधी प्यायला सुरुवात केली ते सांगितलं नाही तुम्ही.
दारू अरे सांगितलं ना मी तुला.
काय?
हे बघ, पप्याचा जन्म झाला आणि मग मी लगेच खोलली बाटली आणि दारू सुरुवात केली.
हा. अहो पण तुमचा तो किती वर्षांचा, तुमचा पप्प्या किती वर्षांचा आहे हे कसं कळणार मला?
तुझं किती वय आहे मला सांग.
चोवीस.
मग माझा पप्या आहे ना बरोबर तेवीस वर्षाचा आहे.
म्हणजे गेली तेवीस वर्ष तुम्ही दारू पिता तर?
हा.
बर, मग पुढे?
पुढे?
हा.
हा पुढे का मग माझी बायको मला म्हटले, अहो तुम्ही दारू सोडून द्या, दारू सोडून द्या. मग मी तिच्यासाठी माझी दारू सोडून दिली.
हा.
तिच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेतली, मी दारू सोडली आणि मग सोडून दिले दारू.
द- दारू सोडली? अहो तुम्ही आता दारू पिऊनच आला आहात.
अरे मग काय करणार, तिने माझ्या का कपाटात लाथ घालून मला घराच्या बाहेर काढला.
काय काय काय
मग प्याव मग मी दारू, काय करणार मग मी? तुला सांगतो, एक वेळेस आहे ना दारू बरोबर लग्न केलेलं चांगलं, पण अशा बायको बरोबर लग्न केलं म्हणजे डोक्याला शीण झालाय माझा.
इंटरव्ह्यू मध्ये परत येऊयात आपण. अं, तुम्ही इथे कसे आलात?
कशावर म्हणजे तुझ्या आईला.
ए, काय काय हो?
अरे ते काय झालं, मला आहे ना तुझ्यामध्ये माझी बायको दिसली ना, म्हणजे माझ्या बायकोची मला आठवण आली ना, म्हणून मग मी अशी शिव्या देतो तिला बघितल्या बरोबर.
काय? हा.
हा
तुम्ही इथे कसे आलात?
आता कसे आहो म्हणजे, अरे तू यायलाय का? अरे मी चालत चालत येणार ना का आता रांगत रांगत झोपत झोपत येणार?
अहो तुम्ही शुद्धीत नाही आहात ना, म्हणून विचारतोय मी.
बस आता मला कोणीच बोलायचं नाही, कोणीच बोलायचं नाही.
आ.
हा एकदम गाप. अरे सोन्या, अरे मी दारू पिलो म्हणजे आता शुद्धीतच आहे.
हम्म.
बरं मला सांग, तू दारू पितो का?
हम्म. नाही.
लागला तू दारू पित नाही?
नाही पित मी, नाही पित, नाही पित.
तू खरं खरं सांग, दारू पित नाही?
अहो नाही पितो, नाही पित.
काय? अरे तुझ्या आईला.
हो काय?
अरे ती माझी बायको मला आली ना माझ्या समोर, तिथं त्याला बघितला ना की माझं ना एकदम शिव्यात द्यावा वाटत. बस तू आहे ना विषय भरकटू नको. मला सांग, तू दारू पितो का?
हम्म. नाही.
आई शपथ, आता कोणीच मला बोलायचं नाही, कोणीच मला बोलायचं नाही.
हो.
मला सांग, तू दारू पीत नाही?
अहो नाही पीत.
खरंच खरंच तू दारू पीत नाही?
अहो नाही पीत.
मग उठ इथून.
काय?
तुला काहीच अधिकार नाही माझा इंटरव्ह्यू घ्यायचा. जर दारू पितो ना त्याला इथं बसव माझा इंटरव्ह्यू घ्यायला.
शक शक्य नाही ते.
अरे फेल आहेस तू, फेल, एकदम झिरो मार्क आहे तुला. अरे दारू पिणाऱ्यालाच माझा भावना करू शकतात, तोच माझा इंटरव्ह्यू एकदम बरोबर घेऊ शकतो. उठ उठ येतो ना.
काय?
ए तुझ्या आईला तू
ए, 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 काय
तुझ्या आईचं तुझ्या परत आली का तू थांबत?
काय थांबा जरा, मीच इथे नाही घ्यायचं रे मला इंटरव्ह्यू, बंद करा यार ते.
तिकडे कोणाशी बोलतोय तू? माझ्या संग बोलतो.
टीम आहे माझी ती.
अरे हे कुठे ते?
ए ऐका, तुम्ही माझ्या सोबत येऊन मला तुम्ही शिव्या घालू नाही शकत.
सॉरी सॉरी बर का, सॉरी. ते काय झालं माहिती का, ते माझी बायको माझ्या डोळ्यासमोर आली ना की माझ्या डोळ्यात पणा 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 शिवा बाहेर पडतो. हा विचार, तुम्हाला काय विचारायचं ते विचार, बोला. हा
हा, मग तुम्ही तुम्ही आत्ताच म्हटला की तुम्हाला तुमच्या बायकोने घराबाहेर काढलंय म्हणून. मला कळालं ना का का काढलं असेल. तुम्ही हे असलाच काहीतरी तमाशा करत असाल, दारू पिऊन शिव्या देत असाल, त्यांना त्रास देत असाल.
मला एक सांगा, तुम्ही मला इथं कशासाठी बोलवलंय?
इंटरव्ह्यू साठी.
अरे मग इंटरव्ह्यूला बोलवलं म्हटल्यानंतर तुम्ही मला चांगले चांगले प्रश्न विचारा ना. हा तुम्ही इथं मला इंटरव्ह्यूला बोलवलं आहे का माझा अपमान करायला बोलवलं आहे? अरे तुम्हाला काय घेणं देणं पडलं आमच्या मॅटर मध्ये? हा आता दारू पितो मी, माझी बायको मला शिव्या देते, मी माझ्या बायकोला शिव्या देतो, ते मला कंबऱ्यात लात घालून घराबाहेर हाकलून देते. काय घेणं देणं पडलंय तुम्हाला? हा काय घेणं देणं पडलंय? आता त्या इलेक्शन मध्ये सगळे नेते लोक म्हणतात की आम्ही गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये सर सगळे दारू बंदी करू. करतात का ते? मला सांगा, करतात का ते? उलट ते सगळी लोक ना घरोघरी जाऊन सगळ्या लोकांना दारूचं वाटप करतात. अरे करते धरते आम्ही, आणि मग त्यात नाक त्या दारूला कशाला तुम्ही बदनाम करता? अगं मला सांग, मी माझ्या स्वतःच्या ह्या दोन तगड्यांनी त्या दारू करत जातो का प्यायला? हा जातो ना प्यायला का दारू येते माझ्याकडं, माझा बुच्चन फलान मला ठोसला असं म्हणाला. बरं माझं जाऊ दे, आपल्या देशामध्ये एकशे तीस कोटी लोकांची लोकसंख्या, त्यातले तीस ते चाळीस कोटी लोक आहेत ना स्वतः दारू करत जातात. ती नको नको म्हणती तरी पण जातात आणि घरी घेऊन तिला येतात. तर मुझे बताओ मिलन, इसमें दारू दोस्ती कैसे की?
नाही, बरोबर आहे तुमचं.
हा
अ, याच्यामध्ये अजिबात दारू दारू दोष नाही. बरोबर आहे.
हा
अ, सर, तुमच्या आयुष्याबद्दल आम्हाला अजून एक माहिती अशी मिळाली आहे की तुम्ही पदवीधर आहात.
आणि म्हणूनच मी मी पितो.
अरे बापरे, म्हणजे खरं आहे तर.
अरे तुला सांगतो, या सगळ्या लोकांनी मला फसवले रे, लय फसवलं रे. अरे कॉलेजमध्ये असताना पोरीनी फसवलं, पण दारूनी जगवलं. रिझ्यूम घेऊन सरकारी नोकरी शोधायला निघालो, सरकारने फसवलं पण दारूनी जगवलं. लग्न करून बायकोला घरी आणला, बायको मला म्हणते का तुमची आयुष्यभर मी सेवा करीन. करते का ती माझी सेवा करते? कमरेत लात घालती माझ्या ती. बायकोनं फसवलं पण दारूनी मला जगवलं. म्हणूनच मग मी ना दारू बरोबर एक प्रॉमिस केलाय, मी तुला कधीच फसवणार नाही म्हणून.
वा, क्या बात आहे. मग अ, तुमची आवडती दारू कोणती आहे मग त्यातली?
अरे कुणी फसवला रे याला इथे इंटरव्ह्यू घ्यायला? मी आधीच म्हटलं होतं आमच्या दारू पिणाऱ्यांच्या भावना आहेत ना, असं न पिणाऱ्या माणसाला कधीच समजू शकत नाही. ते जायला तुझे.
का काय काय सर, मी मी इथे बसलोय.
अरे मला वाटलं माझी ती.
बायकोच असेल.
बरोबर बरोबर.
का- मग तुम्हाला सारखीच आठवण येते का त्यांची अशी?
नाही, एक औषध घेतलं ना की माझी बायको काय मला तिचं नाव पण आठवत नाही.
हा. कोणता औषध?
रम, विस्की, वोडका या सगळ्या दारू आणि सगळ्या प्रकारचे बियर आहे ना एका ग्लासामध्ये टाकल्या आणि पाणी न टाकता एका घोटामध्ये ते पिलं ना की बायको काय, बायकोचा बाप पण मला आठवत नाही.
हा. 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 वा, क्या क्या बात आहे. मग अ, तुम्ही आता घरी जाणार नाही, राईट?
बरोबर. हे बघा,
काय काय?
तुम्हाला म्हटलं नव्हतं का मी ते सगळे औषध की याच्यामध्ये मी भरूनच आणलेली.
हा.
आता हे औषध मी पितो
अहो सर, सर असं करू नका सर.
म्हणजे मला माझी बायको काय, तिचा बाप म्हणजे माझा सासरा धोंडीबा पण आठवणार नाही आता. हा, आणि मग ते मला घरी पण घेते.
सर, अरे या, अरे बंद करा रे ते.
चला येतो मी.
कुठं?
ही बाटली आहे ना बाजारामध्ये विकून टाकतो, लय पैसे जमा केले भागारातूनच आपण. नाही पाहिजे तुमचं जंत्र येतो.
अरे बाबा.
आपण भेटूया पुढच्या पॉडकास्ट शो मध्ये. तो आणि तुम्ही प्लीज व्यसनाधीन होऊ नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या Sahaj Podcast या शोला. धन्यवाद. अरे यार, त्यांना सांभाळा रे बाबा, आवरा त्यांना. अवघड आहे बाबा, काय करावं लागतं.